स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात एक्कावन्न कोटी अंतर्गत रस्त्याची कामं सुरू आहेत. यात काही नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. याचीच दखल घेऊन आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार बैठक घेऊन महापालिकेचे अधिकारी, बांधकाम खात्याचे अधिकारी, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन सर्व खुलासा केला. रस्त्याची कामं चांगल्या पद्धतीनं होतील असा आत्मविश्वास आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला आहे. इचलकरंजी शहरात चांगल्या दर्जाचे रस्ते व्हावेत यासाठी महायुतीनं एक्कावन्न कोटींचा निधी मंजूर केला होता. याच अनुषंगानं गेल्या काही दिवसांपासून इचलकरंजी शहरातले संपूर्ण रस्त्यांचं काम वेगवेगळ्या मक्तेदारांद्वारे सुरू आहे. पण या रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची आहेत असा आरोप काही नागरिकांनी आमदार राहुल आवाडे यांच्याकडे केला होता. याची दखल घेऊन आज आमदार राहुल आवाडे, पी डब्ल्यू डी खात्याचे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांची संयुक्त पत्रकार बैठक झाली आणि यामध्ये माहिती दिली गेली. यात तीनबत्ती चौक ते चंदूर ओढ्यापर्यंतच्या पाच कोटीच्या रस्त्याचं काम सुरू आहे. या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार झाली होती. याची दखल घेऊन आज हा रस्ता चांगल्या दर्जाचा होईल, तसंच शहरातील रस्ते दर्जेदार होतील. त्याचबरोबर सांगली रोडवरील जो मुरुम घेऊन गेला आहे तो कायदेशीर नेला आहे. ज्या ठिकाणी महापालिकेचं ओपन प्लेस आहे त्या ठिकाणी हा मुरुम टाकण्यात आला आहे. त्यामध्ये कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही. रस्त्याचं काम सुरू असतानाही ते चांगल्या पद्धतीनं व्हावं यासाठी माझ्याकडील इंजिनियर देखरेखीसाठी ठेवले आहेत. त्यामुळं कोणताही रस्ता निकृष्ट दर्जाचा होणार नाही. जे मक्तेदार निकृष्ट दर्जाचं काम करतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. तसंच महापालिका अधिकारी आणि बांधकाम अधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसल्याचं आढळून आलं. इचलकरंजी रोल मॉडेल बनवणार आहे, त्यामुळे इचलकरंजीचे रस्ते चांगल्या पद्धतीचे व्हावेत अशी माझी इच्छा आहे. त्यामुळं मी आमदार आणि जनतेचा सेवक म्हणून चांगल्या पद्धतीनं नागरिकांना सेवा देणार आहे. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तोही प्रश्न लवकरात लवकर मिटवला जाईल अशी ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली आहे. या पत्रकार बैठकीला आमदार राहुल प्रकाश आवाडे, दीपक सुर्वे, राजू बोंद्रे, नितेश पवार, चंद्रशेखर शहा यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.